नमस्कार मित्रांनो, एखादी व्यक्ती किंवा एखाद्या स्त्रीला जेव्हा पुरुष आवडू लागतो तेव्हा ती आपल्याला कोणते इशारे देते, तर चला आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात प्रथम म्हणजे वळून पाहणे. हे तुम्हाला टीव्हीत पाहायला मिळालं असेल. समजा एखादी स्त्री तुमच्यापासून चालली आहे आणि इथं मी सगळ्याच मुलींचं किंवा सगळ्या स्त्रियांचं सांगत नाही, तर त्या स्त्रीबद्दल सांगते, त्या मुलीबद्दल सांगते जी तुमच्या लाईफमध्ये आहे आणि तुमच्यामध्ये काही ना काहीतरी सुरू आहे. म्हणजेच नजर मिळाली आहे, स्माईल पास आऊट झाली आहे आणि मुलगीबद्दल सांगणारे जर ती तुमच्यापासून चालली आणि किंवा जाईल ना, तेव्हा तिच्या माइंडमध्ये तुम्ही असाल तर तिचा हृदय व्हायब्रेट करेल. म्हणजेच जसं की तुमच्यापासून पुढे गेली तर तिच्या मनात नसेल तरी ती मागे वळून पाहणार, कारण तिचं मन व्हायब्रेट करणार. तिला काही वाटो अथवा न वाटो पण ती मागे वळून नक्की पाहणार. काही ना काही कारण काढून काही करून पण ती मागे वळून पाहणार हे निश्चित. पण तेव्हा तिचं कॉन्शियस माइंड नाही तर सबकॉन्शियस माइंड तिला मागे वळून पाहायला मजबूर करतं आणि ती वळून पाहतेच, भलेही तिला वाटो अथवा न वाटो. आता इथं कधी कधी काय होतं, ती थोडा शातीरपणा पण दाखवेल. ती तशीच पुढे जाईल पण मागे वळून पाहणार नाही. ती तुम्हाला लाईक करते पण मागे वळून पाहत नाही. मित्रांनो, तेव्हा तुम्हाला वाटेल की ती प्रेम करत नाही किंवा तुम्हाला लाईक करत नाही. मित्रांनो, असा प्रकार जिथं असा प्रकार असेल तर मित्रांनो तुम्ही जज करू नका की ती तुम्हाला 2-3 वेळा जज करायचं, त्यानंतर तुम्हाला क्लिअर समजेल की म्हणजेच वळून पाहत असेल तर सगळं सेट आहे. दुसरं म्हणजे कॉम्प्लिमेंट. आता इथं तुम्हाला कौतुक मिळेल मित्रांनो आणि तुमच्या सगळ्या गोष्टीचं कौतुकच होईल. म्हणजे तुमचा ड्रेस, तुम्ही कोणता जोक केला त्याचं कौतुक होईल, तुम्ही कोणताही सजेशन दिलं, ॲडवाईस दिली तरी कौतुक होईल, म्हणजेच तुमची रिस्पेक्ट होईल. मित्रांनो, जिथं तुमच्या नात्याला ती समोरची व्यक्ती तुम्हाला रिस्पेक्ट देते, ती तुम्हाला पसंत करते, तेव्हा या सगळ्या गोष्टी तिला आपोआप आवडू लागतात. कधी कधी असं होईल की ती डायरेक्ट तुमच्याशी बोलणार नाही, पण जेव्हा ती तुमच्याशी इनडायरेक्टली असं वागते, म्हणजेच ती मैत्रिणींशी किंवा मित्राजवळ तुमचं कौतुक करेल, तुमच्याविषयी बोलेल, असं खूप काही होईल. आणि इथं आणखी एक होईल की या पद्धतीने ती हे करेल, जसं की तुम्ही बोलले, म्हणजेच तुम्हाला तशी मुली खूप आवडतात, म्हणजेच तिसऱ्या व्यक्तीवरून बोलेल, म्हणजेच ती त्यावरून उदाहरण देईल की, कारण तिसऱ्याचं उदाहरण व्यक्ती तेव्हाच देतो जेव्हा जेव्हा तुम्ही तिला आवडू लागता, तेव्हा तिसऱ्याचं उदाहरण घेऊन ती तुला अशाच मुली आवडतात, तुला असं ते बोलत राहतात. मित्रांनो, म्हणजेच तिसऱ्याचं एक्झाम्पल ती व्यक्ती नक्कीच देते. हे तर एवढं सोपं आहे की कोणीही जज करू शकतं. मित्रांनो, तो संकेत म्हणजे जेव्हा जेलसी फील करणे. जेलसी फील करत असेल तर नक्कीच ती व्यक्ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असं आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा. पुन्हा भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलशी कनेक्ट राहा. श्री स्वामी समर्थ.